जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन एकवीस ऑक्टोबर प्रारब्ध म्हणजे न समजणाऱ्या गोष्टींचे कारण बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते आपले ध्येय काय असावे हे ठरवण्याची बुद्धी माणसाला आहे ती खालच्या प्राण्यांना नाही हाच माणसात आणि त्या प्राण्यात फरक आहे प्राण्यांना प्रारब्धाने आलेले भोग भोगावे लागतात त्याचप्रमाणे माणसाला देखील आलेले भोग भोगावे लागतात पण भा भगवंताचा पाठिंबा ज्याला आहे तो मागे पुढे सोयीने भोग भोगू शकतो जगातल्या घडामोडी जशा चालतात तशाच आपल्याही सर्व गोष्टी प्रारब्धाने चालतात आपण जे मिळवले आहे ते स्वतःच्या प्रयत्नाने मिळाले ही कल्पना गेल्याशिवाय देह प्रारब्धावर टाकता येणार नाही माझे सर्व हे त्यांच्या कृतीचे फळ आहे असे म्हटले की क्रिया तर चालते पण करते पण राहत नाही पुष्कळ गोष्टी अशा आहेत की त्यांच्याकडे बोट दाखवून त्यांचे कारण अमुक असे आपण सांगू शकतो पण काही गोष्टी अशा आहेत की त्यांचे कारण आपल्याला दाखविता येत नाही अशा वेळी त्या प्रारब्धाने घडल्या असे आपण म्हणतो प्रारब्ध म्हणजे न समजणाऱ्या गोष्टीचे कारण होय असे म्हणायला हरकत नाही संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागते पण त्यांना देहबुद्धी नसल्यामु भोगाचे सुखदुःख त्यांना होत नाही व्यवहारदृष्ट्या औषध घेऊन मग भोग भोगणे हाच खरा मार्ग आहे बुवाने आपल्या सिद्धीने रोग बरा करणे किंवा टाळणे हे बरे नाही त्यामध्ये बुवाची प्रसिद्धी होईल खरी पण त्यात त्यांचे स्वतःचे कल्याण नाही तसेच लोकांचेही हित नाही समजा एक मनुष्य रस्त्याने चालला असताना वाटेत एक दहा रुपयांची नोट पडलेली आढळली पूर्वसंस्काराप्रमाणे ती उचलून घेण्याची वासना त्याला होईल पण ती प्रत्यक्ष उचलून घ्यावी किंवा न घ्यावी हे ठरवण्याचे स्वातंत्र्य त्याला आहे म्हणून प्रारब्धाने देहभोग आला असता त्यामध्ये मनाची वृत्ती कशी ठेवावी हे, हे स्वातंत्र्य आपल्याला आहे ते प्रारब्धावर अवलंबून नाही भगवंत सगुणात आला की त्याला देखील प्रारब्धाचा नियम लागू झाला आपला जन्मजात स्वभाव जरी वाईट असला तरी अभ्यासाने तो खात्रीने सुधारता येईल जोपर्यंत आपल्या अंतकरणात अवगुण आहेत तोपर्यंत आपली प्रगती होणे फार कठीण आहे शेत पेरणीसाठी ज्याप्रमाणे जमिनीची मशागत करायला पाहिजे त्याप्रमाणे भगवंताचे प्रेम येण्यासाठी आपले अंतकरण दुर्गुणापासून स्वच्छ ठेवले पाहिजे एकदा असे अंतकरण शुद्ध झाले म्हणजे भगवंतापासून दुसरा कोणी नाही ही भावना टिकविणे म्हणजेच अनुसंधान ठेवणे फारसे जड जात नाही अनुसंधान हे आपले ध्येय ठरवून त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी कराव्या त्याकरिता सर्वांनी मनापासून नाम घ्यावे आणि आनंदात राहावे बोधवाक्य मिळणे आणि जाणे दोन्ही प्रारब्धानीच आहे मग हर्ष शोक वृद्धा का करावा प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे राम, जे राम, जे राम श्रीराम जय राम जय जय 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 राम श्री राम जय राम जय जय राम अयोध्येचा राजा आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत म्हणजेच भगवान श्री राम आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद